शनिवार 27 सप्टेंबर रोजी बुलढाण्यामध्ये एक आगळावेगळा विवाह सोहळा पार पडला. मानस फाउंडेशन आणि शिवशाही परिवारांच्या वतीने आज पाचव्यांदा विधवा महिलांचा पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिला मेळावा पार पडला. या कार्यक्रमात 5 जोडपी विवाहबद्ध झाले. विधवा, घटस्फोटित आणि एकल महिलांना समाजामध्ये सन्मानाची वागणूक मिळावी याकरिता दत्तात्रय लहाने यांनी मानस फाउंडेशनच्या माध्यमातून राज्यभरात एक चळवळ उभी केली आहे. यामध्ये प्रामुख्याने विधवा पुनर्विवाह, त्यांना रोजगार उपलब्ध करून देणे आणि सोबतच विविध शासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्याकरिता मानस फाउंडेशन कडून पुढाकार घेतला जात आहे. आजपर्यंत 5 वेळा हे पुनर्विवाह सोहळे आयोजित करण्यात आले आहेत. यात 115 जोडपे विवाहबद्ध झाले आहेत आणि आज त्यांचे सुखाचे संसार सुरळीतपणे सुरू आहेत. आज पार पडलेल्या या आगळ्या वेगळ्या पुनर्विवाह सोहळ्याकरिता पिंपरी चिंचवड येथील पोलीस उपायुक्त श्वेता खेडकर, बुलढाण्याचे अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड यांच्यासह शेकडो एकल महिला व पुरुष उपस्थित होते. पहिल्या लग्नाप्रमाणेच वाजत गाजत या जोडप्यांची मिरवणूक काढण्यात आली आणि सर्व सोपस्कार पार पाडण्यात आले. मानस फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली ही चळवळ आता व्यापक होताना दिसून येत आहे.
मानस फाउंडेशन आणि शिवशाही फाउंडेशन यांच्या वतीने हा जो पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिलांचा जो मेळावा घेतला आहे, खरंच या भावना आपण शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. आणि ज्यांनी ज्यांनी याचं आयोजन केलं आहे, जे आयोजक आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा असंच ज्या या महिला ज्या आहेत, ज्यांना खरंच गरजू महिला आहेत, त्यांचं काम जे आहे या फाउंडेशनचं, हे असंच सुरू राहो, त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि समाजातल्या सगळ्या महिलांना, ज्या एकट्या असतील किंवा एकट्या नसल्या तरीही स्त्री आणि पुरुष म्हणून आपण समाजाचे जे घटक आहोत त्याला योग्य सन्मान, त्याचा आदर झाला पाहिजे आणि त्याचा कर्तृत्वाचा गौरवसुद्धा झाला पाहिजे. आणि तो आपल्याला समाजाचा घटक म्हणून सगळ्यांनी एकत्रित येऊनच या समाजाला वृद्धिंगत करण्यासाठी आपण करायला.
खरं तर ज्या समाजामध्ये आपला जन्म होतो, आपण लहानाचे मोठे होतो, वाढतो, त्या समाजाप्रती आपले काहीतरी देणं लागतं आणि तीच भावना मनामध्ये ठेवून या ठिकाणी मानस फाउंडेशन असेल किंवा शिवसाई संघटना असेल यांच्या वतीने आज या ठिकाणी पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिला मेळावा आयोजित केलेला होता. खरं तर मी एकाच वाक्यामध्ये त्याचं वर्णन करणार आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. एवढं मोठं कार्य या संस्थांनी केलेलं आहे. आणि खरं तर एक जो समाजातला उपेक्षित दुर्लक्षित घटक असतो, खरं तर याच्याकडे सर्वांनी लक्ष देणं गरजेचं असतं. त्या घटकाकडं या संघटनेने सामाजिक उपक्रम म्हणून लक्ष दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांना मनापासून शुभेच्छा. आणि ही जी नवीन विवाहित जोडपी या ठिकाणी गेले त्यांनाही आम्ही मनापासून या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. असंच अखंड कार्य या सगळ्यांच्या हातून घडत राहो, परमेश्वर त्यांना अशीच त्या ठिकाणी साथ देत राहो ही सदिच्छा. धन्यवाद.
मागच्या वर्षी साहेबाकडे मी बायोडाटा दिला होताच.
साहेबाकडे बायोडाटा दिल्यानंतर प्रज्ञा मॅडमने मला सहकार्य केलं आणि नंतर त्याच्या स्टॉपची होमगार्ड म्हणून रमा खंडाळे हे त्यानं संबंध पाहिला आणि त्या बाईला एक मुलगी आहे, पत्नीच्या रूपात मला रमा भेटली, त्याचं फार मला चांगलं स्वागत आहे.
आम्ही यावर्षी विधवा घटस्फोटित या महिलांना एक आत्मबळ यावं यासाठी दुर्गा देवीची स्थापना केली आणि त्याचे सर्व जे विधी आहेत ते एकल महिलांच्या हस्ते ते करून घेतले आणि त्याचाच एक भाग म्हणून आज एकल महिला मेळावा आणि सामूहिक पुनर्विवाह सोहळा घेतला. हा आमचा पाचवा सामूहिक पुनर्विवाह सोहळा आहे. या सोहळ्यामध्ये आज 5 लग्न लागले आहेत की जे उपेक्षित घटक होते. एक वर्ध्याची मुलगी जी आत्महत्या करायला निघाली होती तिचा आज संसार उभा राहिला. एक रेल्वे स्टेशनवर काम करणारी, रेल्वे स्टेशनवर कचरा गोळा करणारी मुलगी होती, तिचा संसार उभा राहिला आणि तिच्या मुलांना हे मिळालं, तिच्या मुलांना बाप मिळाला. याचं सगळ्यात खूप मोठं समाधान मला वाटतं. आतापर्यंत आमच्या या सगळ्या प्रयत्नांना आजचे 5 बघून 115 पुनर्विवाह सोहळे झाले आणि सगळे आनंदाने नाचतायत.